हा जो समाज आहे सर, पूर्ण पुणे शहर व पुणे जिल्हा याच्याकडनं आलेला आहे आणि प्रत्येक कानाकोपऱ्यात हा राहणारा समाज आहे आणि आज पण भटकंती करत आहे, तेव्हा देखील भटकंती करत होता. आता देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि प्रजासत्ताक होऊन देखील पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, देखील आमच्या समाजाची आजपर्यंत भटकंतीच थांबलेली नाहीये. जर भट भटकंती थांबवायचं असेल आणि तुमच्याबरोबर पण आम्हाला यायचं असेल तर एस टीचं आरक्षण द्यायला पाहिजे. ह्याच मागणीसाठी आम्ही सगळ्यांनी इथं आणलेलं आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं, जर हैदराबादचं गॅजेट वापर करून जर एखाद्या समाजाला आरक्षण देता येत असतील, मग हैदराबाद आणि निजामशाहीचं गॅजेटच वापर करा आणि आम्हाला देऊन टाका एस टीचं आरक्षण, कारण का आम्ही त्याच्यामध्ये ऑलरेडी आदिवासी, डिप्रेट क्लास आणि बॅकवर्ड क्लास असं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं, राज्यघटनेनंतर ना सुद्धा एस टीमध्ये कोण कोण आहे शिफारस द्यायला पाठवलं होतं. महाराष्ट्रामधले काही जिल्ह्यामधले सुद्धा आमचा समाज हा एस टीमध्ये होताच आणि आज पण आहेच. आता विदर्भाकडे गेलं तर काही जिल्ह्यामधले सुद्धा आमच्या बंजारा समाज हा एस टीमध्येच आहे आणि एस टीचा आमचा आरक्षण आमचा हक्काचा आहे आणि तो संविधानिक हक्क आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. तर एस टीचं आरक्षण आम्हाला जर मिळालं तर आमच्या मुलाच्या शिक्षणात प्रगती होईल, शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत प्रतिनिधित्व वाढेल, नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर तुमच्या आमच्या आमच्या समाजाचा आत्मसन्मान वाढेल. जर आमचा आत्मसन्मान वाढला तर ऑटोमॅटिक आम्ही तुमच्या बरोबरीने येऊ. जर समाज परवाला बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्या प्रमाणे आरक्षण द्यावं लागतो, हे राज्यघटना सांगते. याचा ॲडव्होकेट म्हणून हंड्रेड पर्सेंटेज माझं मागणी योग्य आहे, कारण का ह्याचा प्रोसेस आहे. प्रोसेस राज्य शा शासनाने प्रस्ताव हा आर जी आयकडे पाठवावा लागतो, अरे आर जी आयचा प्रस्ताव हा एन सी एस टीकडे, नॅशनल सेंट्रल स्टेट ट्रिब्युनल ह्याच्याकडे पाठवावा लागतो. दोघांचा प्रस्ताव घेऊन संसदेत पारित होतं आणि लोकसभा आणि राज्यसभेमध्ये, आणि लोकसभेमध्ये पारित झालं तर ते राष्ट्रपतीच्या मंजुरीसाठी जातं आणि राष्ट्रपतीमध्ये मंजूर केलं तर ते गव्हर्नमेंट गॅजेट काढतं की ह्या सदर समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळायला पाहिजे. एवढंच नाही तर सन एकोणीसशे पासष्टला भारत सरकारने डायरेक्ट डिरेक्शन दिलं होतं की बा जो समाज हे पाच क्रायटेरिया फॉलो करेल किंवा फुलफिल करेल त्या समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आता पाच क्रायटेरिया कुठलं होतं? पहिला आहे भौगोलिक वेगळेपण, दुसरा आहे सांस्कृतिक, तिसरा आहे की ही लो लिटरेसी लो लिटरेसी आणि चौथा आहे की बाबा आर्थिक सुधारणा झाली नसेल, आणि पाचवा आहे की हा समाज समाजापासून थोडासा वेगळा राहतो, म्हणजे समाजात तो अजून मिक्सअप झालेला नाहीये. अशी त्याच्यात पाच क्रायटेरिया होत्या, ते पाचशे क्रायटेरिया आम्ही फुलफिल करतो म्हणून आम्हाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे.
जय सेवालाल. आज आम्ही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची एक ठिणगी पेटली, जे गेल्या कित्येक वर्षापासून जे एस टी आरक्षणाचा प्रश्न आमचा प्रलंबित होता, त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली, ते पण एक लाख छत्तीस हजार त्या काळाची. म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं, मराठवाड्यातनं, खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे. आणि आज पुण्याचा बांधव, माझा तेलंगणाचा बांधव, माझा आंध्राचा बांधव, माझा विदर्भाचा मराठा बांधव, सगळे इथं काम करायला कष्टकरी समाज आहे जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो. चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला. आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिल्या आहेत. कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे. आमचे लीगल ॲडवायझर पवार साहेब आणि ॲडव्होकेट रमेश राठोड साहेब यांनी सगळं व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं. पंधरा वीस मिनिटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेटपासून आयोगांचे कसे कसे झालं हे सगळं त्यांना समजून सांगितलं. हे बघा की आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल, तुम्ही ते सूट पण केले असाल, अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतोय. हे आग लागलेली आहे, एक ह्याच्यावर झापटं मारून चालणार नाहीये. एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे. आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा, कारण तुम्ही एकाला एक आणि एकाला एक करू शकत नाही. अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच, पण आम्ही असे डोंगरा दर्यात राहणारा समाज आहे. आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला कळणार नाही, त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत नाही.
पासून चालू आहे. अनेक केसेस आमच्या कोर्टापुढे पेंडिंग आहेत, सुप्रीम कोर्टापुढे. जसं काही रिझर्वेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत, तारखा मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत. तर गव्हर्नमेंटने जो गॅजेट लावला आहे हैदराबादचा फक्त मराठा समाजाला, तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू पडण्याने आमचा प्रश्न सुटतोय. त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे. एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंटचं चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यासाठीच आम्ही हा मोर्चा काढला आणि सर कलेक्टर साहेबांनी सांगितले की आम तुमचा प्रस्ताव आम्ही पुढे पाठवतो आणि सरकार त्याच्यावर विचार करेल. भूमिका आता सर्व मिळून आम्ही ठरवणार की आता जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी सगळीकडे आंदोलन चालू आहे. आता सरकारला आम्ही वेळ दिलेला आहे, पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेतात ते आम्हाला कळेल. आणि कालच फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला बोलू, तर त्या शिष्टमंडळावर चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेत आहे यानंतर आम्ही आंदोलनाची दिशा ठरवू. आमची मुख्य मागणी एकच आहे की संपूर्ण बंजारा समाज जो महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना एस टीमध्ये घेण्यात यावं आणि प्रत्येक स्टेटमध्ये, दुसऱ्या राज्यांमध्ये पण जो वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे, एका जातीला एकच न्याय अशा पद्धतीने एकच कॅटेगरी सगळीकडे करण्यात यावी की अखिल भारतातला बंजारा समाज हा एस टीमध्ये घेण्यात यावा, ही आमची मागणी आहे.